नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की वसुंधरा सकाळी सकाळी खूप खुश असते. ती सकाळी सकाळी देवपूजा करायला घेते. देवपूजा करताना ती गाणं गुणगुणत असते. तिची देवपूजा झाल्यानंतर आरतीसाठी ती सगळ्या घरात ताट फिरवायला लागते. तेवढ्यात माधवराव येतात आणि म्हणतात की काय वसुंधरा, आज खूप खुश दिसते, आज गाणं बिणं चक्क. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो बाबा, मी खरंच खूप खुश आहे आज. तेव्हा माधवराव म्हणतात की गेल्यात काही दिवसापासून तू खूप टेन्शनमध्ये असायचीस, आज एकदम टेन्शन फ्री, काय भानगड काय? वसुंधरा काहीच नाही म्हणते. तेव्हा माधवराव म्हणतात की लकी गेला म्हणून तू खुश आहेस का? वसुंधरा काहीच बोलत नाही. इकडे आकाश आपल्या चिनूमनूला उठवायला येतो. चिनूमनू उठत नसतात. त्या म्हणतात की बनी दादा उठला का? आकाश म्हणतो की हो, बनी दादा केव्हाच उठला, फ्रेश झाला, चला चला, तुम्हाला सुद्धा उरकलं पाहिजे, नाही तर लोक काय म्हणतील तुम्ही किती आळशी आहात. चिनूमनी उरकायला जातात. आकाश आपल्या ऑफिसचं उरकायला जातो. इकडे माधवरावांनी वसुंधराला विचारल्यामुळे वसुंधरा म्हणते की नाही बाबा, मला फक्त घरातले सगळे खरंच खूप खुश व्हावेत म्हणून असं वाटतं, आणि तुम्हाला कोणी सांगितलं की लकी भाऊजी गेले म्हणून मी खूप खुश आहे? तसं काहीच नाही आहे बाबा, मी असं का करेन? माधवराव हसतात आणि म्हणतात की अगं नाही, मी अशीच मस्करी केली तुझी, एवढं काय तू एवढी सिरियसली घेऊ नकोस. वसुंधरा नाही नाही म्हणते आणि तिथून निघून जाते. सकाळ झाल्यानंतर सगळे वसूचे आईवडील तिथे येत असतात. आल्यानंतर जयश्रीचं तोंड वाकडवतं. ती म्हणते की आली नेहमीप्रमाणे गिफ्ट देता येत नाही, मात्र घ्यायला मात्र वेळेवर आले. तेव्हा ते सगळे तिथे बसलेले असतात. वसुंधरा म्हणते की अहो आई बाबा तुम्ही आलात, अहो तुम्ही म्हटलेला ना की दिवाळीचा मानपान करायलाच हवा. जयश्री म्हणते की हो, काय केलं दिवाळीला काय गिफ्ट दिलं नाही, घ्यायला मात्र टाईमवर आले. तेव्हा वसू म्हणते की नाही अहो, मानपान होऊन जाऊन द्या, थांबा मी घड्याळ सॉरी म्हणजे ताट करून आणते म्हणून ते आतमध्ये जाते, ताट घेऊन येते आणि त्यात ते तिने शार्दूलच्या हातातली काढलेली अंगठी ठेवते. वसूची आई या अंगठी बघून खूप खुश होते आणि ती वसूकडे बघते. वसू डोळ्यानेच सांगते की मी ती अंगठी माघारी घेतली. हे बघितल्यानंतर तिची आईसुद्धा खूप खुश होते. ते दोघंसुद्धा आकाशचा मानपान करून त्याला अंगठी देतात. आकाश अंगठी घेत नसतो पण जबरदस्ती करून तिचे आईवडील तिला देतात. तेव्हा जयश्री म्हणते की हो हो घ्या ना, तुम्हाला माहीत आहे का अखिला सोन्याचं घड्याळ दिलं होतं, ती नोकरांना सुद्धा हजार हजाराचे गिफ्ट्स देते, अशी पद्धत असते. तनया हसायला लागते. तेव्हा वसू आपली गप्प बसलेली असते. सगळेजण शांत बसतात. माधवराव मात्र चिडलेले असतात की प्रत्येक वेळेस का कमीपणा दाखवायचा, पण ती काही नेहमीप्रमाणे सुधरत नाही. सगळेजण खूप खुश असतात. तनयाला इकडे फोन येतो विशाखाचा की विशाखाला टेन्शन आलेलं असतं की लकी गेला का, इकडे काय हालचाल आहे का? तेव्हा तनया काहीच नाही म्हणते की ते रानडे आलेले आहेत त्यांचा मानपान करायला. तेव्हा तनयाला अचानक आठवतं की ही अंगठी शार्दूलच्या लकीच्या हातातून काढून वसुंधराने घेतलेली होती. तेव्हा ती विशाखाला सांगते की अगं मॉम, त्या लकीच्या हातातली अंगठी आहे ना आत्ता आकाशरावांना दिली आहे, हे खूप मोठी गडबड आहे, हे असं कसं होऊ शकतं? तेव्हा ती म्हणते, विशाखा म्हणते की अगं तनया तू मला आत्ता का सांगतीयस, तुला हे आधी सांगायला येत नाही का, खूप काही होऊ शकते यामुळे. तनया म्हणते की वेट वेट मॉम, मला आत्ता आठवलं आणि मला काही एवढं फारसं सिरियसली वाटत नाही.
तनया फोन ठेवते. विशाखा म्हणते की नक्की काहीतरी गडबड आहे. या वसूकडे असं आहे काय की तो पळून गेला? नक्कीच काहीतरी मोठा पुरावा तिच्याकडे आहे. मला शांत बसून चालणार नाही. माझं सगळं लकीवर डिपेंड होतं. माझ्या तनयाचं फ्युचर तिच्या हातात होतं, पण नाही, हे असं जास्त दिवस चालणार नाही. मला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं, नाहीतर काहीतरी करून इथून आपल्या तनयाचं फ्युचर सिक्युअर केलं पाहिजे, नाहीतर ही वसू सगळं उद्ध्वस्त करून टाकेल. हे ऐकल्यानंतर आपली विशाखा टेन्शनमध्ये पुढे काय मार्ग काढायचा हे विचारते. इकडे आकाशचा मानपान झाल्यानंतर आकाश विचारतो की अहो तुम्ही कमला मिल्सला का गेला होता? तेव्हा तिची आई म्हणते की अहो नाही, तिथे काय ना रिक्षावाल्यांना कमला मिल्स सांगितल्याशिवाय रिक्षावाला रिक्षाचं भाडं घेत नाही. तेव्हा आकाश म्हणतो की बरं बरं ठीक आहे, काहीच हरकत नाही आहे, या तुम्ही. तेव्हा ते दोघं निघालेले असतात, घरी परत जातो असं म्हणतात. तेव्हा माधवराव थांबून घेतात आणि म्हणतात की नाही नाही असं जायचं नाही, आता तुम्ही आलाय तर दिवाळीचा फराळ खाऊनच जायचं. ए तनया उठ, जा फराळ घेऊन या. तनया म्हणते मी? ते ऐकल्यानंतर हां तू कोण अजून कोण हे म्हटल्यानंतर वसू म्हणते की नाही नाही मी आणते फराळ, म्हणून ती आतमध्ये निघून जाते. फराळ आणून देते. फराळ झाल्यानंतर ते आपल्या घरी निघून जातात. इकडे वसुंधरा बनी एकट्याच बसलेला असतो म्हणून त्याच्या रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर बनीला म्हणते काय बनी एवढा का शांत बसलायस? तेव्हा बनी म्हणतो का अगं मम्मी आई मला खरंच खूप बोर होते. लकी होता, लकी अंकल होते तेव्हा मला ते मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम तरी खेळायला द्यायचे, पण आता मला खरंच खूप बोर होते. तेव्हा वसुंधरा त्याला ओरडते आणि सांगते की मोबाईल वापरायचा नाही लहान बाळांना, मी तुला किती वेळा सांगितले, तुला कळत नाही का? बनी म्हणतो की अगं आई तसं नाही, पण जयश्री तिथे येते आणि जयश्री म्हणते की अगं त्याला ओरडायला काय झालं आणि तुला असं का वाटतंय की तो कधीच माघारी येणार नाही? वसुंधरा उठते आणि म्हणते की अहो आई तसं नाही, ते म्हटले होते ना की यायची शाश्वती नाही आहे म्हणून मी त्याला आशा लागायला नको म्हणून हे असं म्हटले. तेव्हा जयश्री म्हणते की तुझं काय चाललंय ना हे मला खरंच कधीच काही कळत नाही, बनी जा बाहेर उठ आणि खेळ जा. म्हणून जयश्री बनीला बाहेर घेऊन खेळायला जाते. वसुंधरा म्हणते की आई मी जे करते ना ते खरंच ठीक आहे. इकडे आकाश ऑफिसला चाललेला असतो, पण ऑफिसला जाताना त्याच्यात तो कॉन्फिडन्स नसतो. माधवराव म्हणतात की कुठे निघाला आहात? तेव्हा आकाश म्हणतो की ऑफिसला चाललोय पण काम करायचं खरंच मनापासून मन नाही आहे, माझ्या हात कॉन्फिडन्सच येत नाही आहे. हे ऐकल्यानंतर माधवराव त्याला समजवतात आणि शार्दूलमधून बाहेर येऊन आपल्या आपल्या आयुष्यात जग असं सांगायला लागतात. तिथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.